नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे माझ्या बहिणीच्या डोहाळ्याचा जे फोटोशूट असतो, तर ते फोटोशूट केलं तेव्हाचा. तर इकडे चालू होता तिचा पार्लरमध्ये मेकअप, त्यावेळेस आम्ही म्हणजे मी शूट केलं होतं. आणि आता तिला छान क्यूटसी एक बेबी गर्ल झालेली आहे. तर त्यावेळी काही मी हा व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता, तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ आता आपण अपलोड करून घेऊया.
युट्यूबला टाकते ना.
तर इकडे आम्ही आलो होतो ह्या ताईंकडे, या पार्लरमध्ये त्यांच्याकडे. तर पूर्ण ज्या आपण डोहाळे डोहाळे कार्यक्रमाला ज्या प्रकारे तयार करतो त्याप्रमाणे अगदी तिला म्हणजे तयार केलं होतं फोटोशूटसाठी. आणि त्यानंतर वन पीसवर देखील एक फोटोशूट केला होता, कारण की त्यांच्याकडे अजून कुणी म्हणजे डोहाळ्याचा कार्यक्रम केला नाही, त्यामुळे त्यांनी देखील ठरवलं होतं की आपण फक्त फोटोशूट करायचा, त्यामुळे त्यांनी केला होता फोटोशूट. तर त्यानंतर फायनली आम्ही आलो होतो इकडे फोटो स्टुडिओमध्ये. तर हे जे फोटो स्टुडिओ आहे ते आहे श्री गणेशा फोटो स्टुडिओ.
माझ्याकडनं बघू तू इकडे दोन.
तर त्यांनी अगदी आमच्या मनासारखे खूप छान असे फोटो काढले आणि फोटो अगदी प्रोफेशनल काढले, म्हणजे स्टुडिओ आहे तसा आणि रेंटही तशीच आहे.
थोडीशी मान पुढे. स्माईल.
तर इकडे त्यांचे दोघांचे फोटो चालले होते आणि मी गेले होते तिला सोबत. म्हणजे तर इकडे तुम्ही बघू शकता तिचा फायनल लुक अशा प्रकारे झाला होता.
दोन बाय बारा.
तर खूप छान असे दिसत होती.
बोल ना.
आणि त्यानंतर त्यांच्या ज्या पोज असतात त्या दिलेल्या होत्या. तर इकडे त्यांनी सांगितले होते दाजींना ही पोज देण्याची, म्हणजे आता कसं निघले की म्हणजे आपण बाळाचा जो आवाज असतो तो आपण कान लावून ऐकतो, त्याचप्रमाणे अगदी ह्या यांच्या स्टुडिओमध्ये त्यांनी स्टेथोस्कोप दिला होता, कारण की बाळाचा साऊंड जो आहे तो अगदी अलगदपणे त्यांना ऐकता येईल.
स्माईल, स्माईल. बघ वरती, वरती. हा, स्माईल. थोडं जवळ सरक तू माझ्या, लांब नाही. सरक सरक. हा, बघ बरं वरती आता एकदा. स्माईल. बघ बघ बघ. हा, बघ पटाकडे बघ, पटाकडे पटाकडे. स्माईल. मान खाली घे.
तर खूप छान अशी सुविधा तिथे होती.
स्माईल. समोर समोर बघ एकदा.
तर फोटोशूट वगैरे छान प्रकारे झाला आणि त्यानंतर चंद्रावर देखील फोटो काढून घेतले.
स्माईल. हसायचं आहे.
तर अशा प्रकारे फोटो काढले होते.
झाली का?
हात व्यवस्थित ठेवा. ताट बसा इकडे.
हा च म्हणजे संपूर्ण अशी सुविधा केली होती ते.
थोडं पुढे येतं मामा, पाय पुढे घेतो.
आणि त्या
ये पुढं काय. एकाच एकाच.
तर छान असे फोटो झाले.
स्माईल. हात थोडा वरती घेता का तुमचं? ओके. तो थोडा खाली घ्या त्यांच्या हाताचा. हा, येस. किंवा पलीकडून ठेवलं खांद्यावर.
तर इथे मी फोटो जोडलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्ही केला होता वन पीसवरती फोटोशूट. तर फोटो अगदी क्लिअर असे आले होते, मस्त छान असे वा वाटले. आणि आता तिला झालेले आहे छान असे बेबी गर्ल. तर जो हॉस्पिटलचा जो व्हिडिओ आहे तो काही मी पूर्ण शूट केलेला नाही, कारण त्यावेळी कसं असतं ना, म्हणजे शूट नाही करावं वाटत त्या टायमिंगला. तर तिची अवस्था बघून मला तरी शूट नव्हतं करावं वाटलं.
पोरगी नाही, पोरगी दाखवतच नाही आपल्याला.
तर मी जेवढे जमन तेवढे शूट केले होते. आणि त्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो नंतर मी नक्की ज्यावेळेस मी बाळाला आणि तिला भेटेल त्यावेळेस नक्की मी तो शूट करेल. तर इकडे मामा आले होते डब्बा घेऊन, तर सकाळी सकाळी दिला होता आमच्या गुड्डीने डब्बा. आणि इकडे मम्मी आवरत होती तिचं, म्हणजे ती अजून कसं असतं म्हणजे एक पंधरा ते वीस दिवस तरी बाळाच्या आईला हालचाल करता येत नाही.
तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.